चला पोरो, अनेकांना प्रश्न पडल की सर लय दिवसानं लाईव्ह आले, पण काही गोष्टी ज्या लाईव्ह आहेत, त्या लाईव्ह शिकवाव्या लागतात. आणि म्हणून कारण काहीला वाटलं असेल की सर तिकडे भाषण द्यायले हे द्यायले, मग अभ्यासात तर तो अभ्यास दाखवण्यासाठी पुन्हा एकदा लाईव्ह आलो. हा चला जॉईन व्हा सर्वांनी. पहिल्यांदा आपल्याला पाहायचं आहे पद्म पुरस्कार. पुरस्कार पाहत असताना पोरो एक गोष्ट आवर्जून क्लिअर करा. काय बाबा, तर काल आपल्या देशाची परेड असती, याचं नाव होतं पहिले किंग्ज वे बा, हा राजासाठी रोड होता. नंतर याचं नाव पडलं राजपथ, 1.5 किलोमीटरचा हा रस्ता, आणि सध्या या रस्त्याचं नाव आहे कर्तव्यपथ. या रस्त्यावर सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा आहे. इंडिया गेट दिल्लीमधून हे चालू होतंय. आणि या ठिकाणी लक्षात घ्या, मग 26 जानेवारीला आपण काय करतो, एखादा देशातल्या राष्ट्रप्रमुखाला बोलवतो आणि यावर्षी आपल्या या ध्वजासाठी आले होते इंडोनेशिया राष्ट्राचे प्रमुख. कळलं का? इंडोनेशियाचे प्रमुख आपल्या इथं आले. आणि मग काल आपण काय केलं, तर काल आपल्या इथं आपण पद्म पुरस्कार पहिल्यांदा क्लिअर करा, पद्म पुरस्कार म्हणलो आपण. हा, तर मुख्य गोष्ट पोरो हे आहे, आपल्या भारतात सर्वोच्च नागरी सन्मान म्हणून ज्या पुरस्काराला ओळखल्या जातं त्या पहिल्या पुरस्काराचं नाव आहे भारतरत्न. याचा क्रम तुम्हाला कधी कधी परीक्षेत येतो, ते तुम्हाला यायला पाहिजे. काय नाव आहे? भारतरत्न. याच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे, या पुरस्काराचं नाव आहे पद्मविभूषण नावाचा पुरस्कार. नीट लक्षात घ्या. तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे, याचं नाव आहे पद्मभूषण पुरस्कार. आणि चौथ्या क्रमांकाचा जो पुरस्कार आहे याचं नाव आहे पोरो पद्मश्री पुरस्कार. या तीन पुरस्कारांनाच आपण एकंदरीत शॉर्टकटमध्ये पद्म पुरस्कार असं देखील म्हणतो. मग हे जे 26 जानेवारी 2025 या तारखेला आपण जे पद्म पुरस्कार दिलेत, तर हे पद्म पुरस्कार पोरो तब्बल 139 जणांना दिलेत. मग या 139 जणांपैकी जर आपण विचार केला, म्हणजे जाहीर झाले, दिले नाही, कारण तेवढा वेळ नसतो. कुठल्या तरी परकीय राष्ट्राचा व्यक्ती आपल्या इथे येतो, जसं यावर्षी इंडोनेशियाचे राष्ट्रप्रमुख आपल्या इथे आलेत, मग आपण तो पुरस्कार जाहीर करतो आणि मग 10-15 दिवसामध्ये आपण देत असतो. पहा, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दोघांमध्ये फरक आहे, त्याचा पण व्हिडिओ आपला यूट्यूबला येणार आहे. मग मुख्य गोष्ट काय बाबा, तर हे जे पद्मविभूषण पुरस्कार आहे हे यावर्षी भारतातल्या 7 लोकांना दिलेत. या 7 पैकी आपला महाराष्ट्रीयन एकही माणूस नाही.
पद्मभूषण पुरस्कार हे यावर्षी 19 लोकांना दिलेत. या 19 पैकी आपल्या महाराष्ट्रातले 3 लोक आहेत पोरो. आणि पद्मश्री हे पुरस्कार तब्बल 113 लोकांना दिलेत. याच्यापैकी आपल्या महाराष्ट्रातले 11 लोक आहेत. म्हणजे जर एकंदरीत आपण विचार केला तर आपल्या महाराष्ट्रातल्या 14 लोकांना पद्म पुरस्कार मिळाले. मग या 14 मध्ये जर विचार केला तुम्ही तर 3 आपल्याला मिळालेत पद्मभूषण, पहा लक्षात घ्या, आणि 11 आपल्याला मिळालेत कोणते तर पद्मश्री. मग याच्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जसेही विचारले त्याचे उत्तर आपल्याला द्यायचे. सर्वांना कळत असेल. प्रत्येक अभ्यास न करता पेपर कसा सोडवावा, तर तू काय कर, <clears throat> बरमुड्यावर झोप. हां, जे चालू आहे त्याच्याकडे लक्ष दे, कामाचा विषय बोलायलो आपण. यस, हा आता पोरो <clears throat> ही गोष्ट पाहत असताना या पुरस्काराचं वैशिष्ट्य काय, तर या वर्षी आपण पाहिलं की बाबा आपल्या महाराष्ट्रातल्या 14 लोकांची नावे जाहीर. याच्यामध्ये मुख्य गोष्ट यावर्षी पद्म पुरस्कार एकूण 23 महिलांना जाहीर. यावर्षी मरणोत्तर पहा 13 लोकांना पद्म पुरस्कार जाहीर. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, आपल्या महाराष्ट्रातल्या 14 महिलांना 13, मरणोत्तर महिलांना 23, मरणोत्तर 13. आणि लक्षात घ्या परदेशी 10 नागरिकांना हा पुरस्कार या वर्षी जाहीर करण्यात आलेला आहे. आता याच्याबद्दलचा डाटा आपल्याला पाहायचा आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, 1954ला पोरो आपल्या भारतातला सर्वोच्च नागरी सन्मान म्हणून भारतरत्न पुरस्कार आहे. काय म्हणलो मी? भारतरत्न पुरस्कार आहे. जरासा डाटा पहा, लक्षात घ्या, सर्वोच्च पुरस्कार म्हणून भारतरत्न पुरस्कार आहे. भारताचा सर्वोच्च पुरस्कार म्हणून भारतरत्न पुरस्कार आहे. हा भारतरत्न पुरस्कार 1954ला सुरू झाला. हा आपल्या भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान म्हणतो आपण. आणि 1954 मध्ये हा पुरस्कार बाळांनो किती लोकांना देण्यात आला? 3 लोकांना देण्यात आला. मग याच्यामध्ये पहा C Rajagopalachari, CV Raman, C Rajagopalachari आणि सर्वपल्ली राधाकृष्णन या 3 लोकांना 1954 मध्ये पहिल्यांदा भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पहा लक्षात घ्या, <clears throat> त्यानंतर मृत्यूनंतर पहिला भारतरत्न पुरस्कार लाल बहादूर शास्त्री यांना देण्यात आला. आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार आपण विचारात घेतला तर पोरो 53 लोकांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले. हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे, 53 लोकांना मिळाला आहे. मग जर तुम्हाला विचारलं की बाबा 53वा भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला, तर 53वा भारतरत्न पुरस्कार एस स्वामीनाथन, भारतीय हरित क्रांतीचे जनक, यांना हा पुरस्कार मिळाला 53व्या क्रमांकाचा. 52व्या क्रमांकाचा भारतरत्न, नीट लक्षात घ्या, 52व्या क्रमांकाचा भारतरत्न आपण प्रत्येक गोष्टी क्लिअर करायला होता. चौधरी चरण सिंग, चौधरी चरण सिंग. 426 रुपये पंतप्रधान असणाऱ्या माणसाला पंतप्रधान पदावरून गेल्यावर फक्त तेवढ्या अकाउंटवर पैसे होते. किसानांचे नेते, किसान घाट त्यांची समाधी. कळलं? याच्यानंतर 51वा भारतरत्न PV Narasimha Rao यांना देण्यात आला. याच्यानंतर 50वा भारतरत्न लालकृष्ण अडवाणी यांना देण्यात आला. 49वा भारतरत्न लक्षात घ्या कर्पुरी ठाकूर, कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आला. 17 दिवसामध्ये 2024ला 5 लोकांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मग याच्या अगोदर 48वा भारतरत्न पुरस्कार नानाजी देशमुख. नानाजी देशमुख पोरो महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत आणि भारतरत्न पुरस्कार विजेते मिळवणारे 9व्या क्रमांकाचे व्यक्ती आहेत. कारण महाराष्ट्रातल्या 9 लोकांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 1958ला महाराष्ट्रीयन म्हणून पहिला पुरस्कार ज्या व्यक्तीला मिळाला त्या व्यक्तीचं नाव आहे महर्षी कर्वे. 1963मध्ये हा पुरस्कार पांडुरंग वामन काणे यांना मिळाला आहे. 1983मध्ये हा पुरस्कार आचार्य विनोबा भावे यांना देण्यात आला आहे. 1990मध्ये जाहीर झाला, 91मध्ये देण्यात आला, डॉक्टर BR Ambedkar, doctor Babasaheb आंबेडकरांना मिळाला आहे. 1992मध्ये महाराष्ट्रीयन म्हणून जमशेदजी टाटा यांना पुरस्कार मिळाला आहे. 1992 झालं. याच्यानंतर 2001ला हा पुरस्कार लता मंगेशकर यांना मिळाला आहे. आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार विजेत्या 5 महिला आहेत. 5 महिलांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. मग 5 महिला कोणकोणत्या? तर याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं, महिला 5 कोणकोणत्या? बबन्या, महिला 5 कोणकोणत्या? तर 1971ला महिला म्हणून पुरस्कार मिळाला इंदिरा गांधी. 1980ला महिला म्हणून भारतरत्न मिळाला आहे मदर तेरेसा. 1997 महिला म्हणून पुरस्कार मिळाला आहे अरुणा आसफ अली. 1998 महिला म्हणून पुरस्कार मिळाला आहे एम सुब्बा लक्ष्मी. आणि लक्षात घ्या 2001ला महिला म्हणून पुरस्कार मिळाला आहे लता मंगेशकर. मग आतापर्यंत भारतातल्या 5 महिलांना काय आहे भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. किती? हा, आता पहा 48वा भारतरत्न पुरस्कार नानाजी देशमुख, 47वा भारतरत्न पुरस्कार भूपेन हजारिका, भूपेन हजारिका, पहा लक्षात घ्या. त्याच्यानंतर 46वा भारतरत्न पुरस्कार प्रणव मुखर्जी, नीट लक्षात घ्या. 45वा भारतरत्न पुरस्कार अटल बिहारी वाजपेयी, ज्यांचा जन्मदिवस आपण सुपर गव्हर्नर डे म्हणून साजरा करतो, सुप्रशासन दिवस. याच्यानंतर 44वा भारतरत्न पुरस्कार लक्षात घ्या पंडित मदन मोहन मालवीय, 43वा भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि 42वा CN राव, 41वा पंडित भीमसेन जोशी, 40वा लता मंगेशकर. माता पहा महाराष्ट्रात 2001 लता मंगेशकर, 2008 पंडित भीमसेन जोशी, पंडित भीमसेन जोशी, 2014 सचिन तेंडुलकर आणि 2019 नानाजी देशमुख. मग आतापर्यंत महाराष्ट्रातल्या 9 लोकांना भारतरत्न, आतापर्यंत 53 लोकांपर्यंत भारतरत्न, आतापर्यंत 5 महिलांना भारतरत्न, आत्ता पहिला भारतरत्न 3 लोकांना, त्याच्यामध्ये प्रथम व्यक्ती सर्वपल्ली राधाकृष्णन, ज्यांचा जन्मदिवस आपण साजरा करतो शिक्षक दिन म्हणून 5 सप्टेंबर. आतापर्यंत 5 महिलांना भारतरत्न का पाहिलं आपण? तर आपण पाहिलो की बाबा यावर्षी जे पद्म पुरस्कार डिक्लेअर झाले, जाहीर झाले, ते 23 महिलांना मिळालेत. किती महिलांना? 23. <clears throat> 13 मरणोत्तर लोकांना देण्यात आले, 10 परदेशी नागरिकांना देण्यात आलेत. महाराष्ट्रातल्या 14 लोकांना पद्म पुरस्कार मिळालेत. त्यामध्ये पद्मश्री पुरस्कार 11 जणांना आणि पद्मभूषण पुरस्कार 3 जणांना, मनोहर जोशी, पंकज उदास, शेखर कपूर. यस, मैं जो बात कर रहा हूं समझ में क्या समजायले का पहा? यस, प्रत्येक गोष्टी क्लिअर केल्या आपण. हा, प्रत्येक झाले. आता वळायचंय आपल्याला आपल्या पुरस्काराकडे. हे झालं भारतरत्न डिक्लेअर. मुख्य गोष्ट लक्षात घ्या की बाबा भारतरत्न पाहत असताना आपण पुरस्कारांचा सिक्वेन्स सांगितला. भारतरत्न प्रथम क्रमांकावर, द्वितीय क्रमांकावर हे पद्मविभूषण, तृतीय क्रमांकावर पद्मभूषण, चौथ्या क्रमांकावर पद्मश्री. आता 139 हे पुरस्कार डिक्लेअर झालेत. तर हे जे पुरस्कार आहेत पद्म पुरस्कार, कळलं का? ह्या पुरस्कारांची स्थापना झाली 2 जानेवारी 1954. 2 जानेवारी 1954 पासून असामान्य कामगिरी, देशहिताचं काम, अलौकिक कार्यामध्ये कामगिरी करणाऱ्या लोकांना आपण पुरस्कार देतो. कोणकोणते? पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री. क्रम कसा आहे मात्र? पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री. पहा, हे 3 प्रकारचे पुरस्कार 139 लोकांना आपण दिलेत. त्याच्यापैकी काय म्हणलो मी, 13 लोक कसे आहेत? मरणोत्तर. त्याच्यानंतर आपण काय पाहिले? 10 परदेशी नागरिक. आपण याच्यामध्ये काय पाहिले? महाराष्ट्रामध्ये 11 पद्मश्री, 3 पद्मभूषण, 23 महिलांना, अशा पद्धतीने आपण पुरस्काराचं वर्गीकरण पाहिले. यस, पोरो मला सांगा की या पुरस्कारामध्ये ही माहिती पाहत असताना 2 जानेवारी 1954ला या पुरस्कारांची सुरुवात झाली. 1954ला हा पुरस्कार झाल्यावर लक्षात घ्या की यावर्षी हा जो पुरस्कार होता पद्मविभूषण हा दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. हा पुरस्कार एकूण काय म्हणलो मी ए बाळांनो 7 लोकांना देण्यात आला. किती लोकांना? 7 लोकांना देण्यात आला. याच्यामध्ये हा पुरस्कार महाराष्ट्रीयन व्यक्तीला मिळाला नाही. मग हा झाला दुसऱ्या क्रमांकाचा. आता तिसऱ्या क्रमांकाचा जो पुरस्कार आहे याचं नाव पद्मभूषण आहे. मग हा जो तिसऱ्या क्रमांकाचा पद्मभूषण पुरस्कार आहे हा एकूण 19 लोकांना मिळाला. या 19 लोकांपैकी 3 लोक आपले महाराष्ट्रीयन आहेत. मग 3 महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर एक पुरस्कार देण्यात आलाय पोरो मनोहर जोशी यांना, कळलं. दुसरा दिलाय पंकज उदास यांना. आता या दोघांनाही दिलेला पुरस्कार मरणोत्तर आहे. कसा आहे? जसं भारतरत्न 2 परकीय नागरिकांना दिले, नेल्सन मंडेला, खान अब्दुल गफार खान, तसं 2 परकीय नागरिकांना, तसं इथं मरणोत्तर दोघांना मिळाला यावर्षी जाहीर झाला. आणि एक आहे शेखर कपूर कलाक्षेत्र, शेखर कपूर कलाक्षेत्र, एवढ्यांना हा पुरस्कार डिक्लेअर झाला. मुख्य गोष्ट लक्षात घ्या. आता चौथ्या क्रमांकाचा जो पुरस्कार आहे याला आपण पद्मश्री म्हणतो. जो पुरस्कार 113 लोकांना डिक्लेअर झाला. किती लोकांना? 113. म्हणजे पहा 113 7 19, 7 3 10, 10 9 19, 1 1 2, 2 1 3, 139 पुरस्कार. याच्यापैकी आपला जो महाराष्ट्र राज्य आहे या महाराष्ट्रातल्या 11 लोकांना पुरस्कार मिळाला आहे. किती लोकांना? 11. मग याच्यात गाजलेलं नाव कोणतं लक्षात ठेवायचं? अशोक सराफ. कोणतं नाव? अशोक सराफ. मग अशोक सराफ नाव लक्षात ठेवलं तर एक गोष्ट क्लिअर करा, सर्वात शेवटचा हे पहा, याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार अशोक सराफ यांना मिळाला इथला, कोणता? पद्मश्री. मग अशोक सराफ म्हणल्यावर एक गोष्ट काय लक्षात ठेवायची की अलीकडं सर्वात शेवटचा पुरस्कार कोणता? महाराष्ट्र भूषण पुरस्कार, सुरुवात 1995, कळलं. रक्कम 20 लाख, कळलं, 25 लाख आहे तसं पाहिलं तर. पहा, शाल श्रीफळ सन्मानपत्र पुरस्काराच्या स्वरूपात 2012ला बदल. हा पुरस्कार आता परकीय राज्यातल्या लोकांना देता येईल. तात्पर्य त्याचं आपल्या महाराष्ट्रात काही योगदान पाहिजे, नाहीतर तुमच्या MSCB समोर <clears throat> Radhika falooda centre, Radhika बदाम शेख, मग ते गुजरातून आलं तर मग तुम्ही त्याला भारतरत्न, त्याला तुम्ही महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार का? किंवा तुमच्या घराच्या बाजूला पाणीपुरीचा गाडा आहे आणि ते गुजरातून आले, मग त्याला तुम्ही महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार का? नाही. त्याच्या कामाचा, तो जे काम करतो त्या कामाचा हेतूचा महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी काही फायदा व्हावा. नाही तर तुझ्या घरी किरायानं हरियाणाचे लोक राहिले आणि आपल्या इथं म्हणले ब्लँकेट विकायला आले, तर मग त्याला तू महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार का बबन्या? नाही देणार. हा, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची. तर 2012ला पुरस्काराच्या स्वरूपामध्ये बदल झाला आणि पहिला पुरस्कार 1996ला पहिला महाराष्ट्रीयन भूषण पुरस्कार पु ल देशपांडे यांना देण्यात आला. आपण काहून इकडे आलो तर अशोक सराफचं नाव निघलं म्हणून. त्यानंतर 1997ला हा पुरस्कार लता मंगेशकर यांना देण्यात आला. लता मंगेशकर हा पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. आतापर्यंत महाराष्ट्र भूषण पुरस्कार 4 महिलांना मिळाला आहे. मग यामध्ये आहे लता मंगेशकर 1997, यामध्ये आहे राणी बंग 2003, यामध्ये सुलोचना लाटकर ह्या आहेत 2009 आणि यामध्ये आशा भोसले 2021. मग आतापर्यंत 4 महिलांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आता पहा, हा पुरस्कार 2 वेळा म्हणजे 2008 आणि 2003 हा 2 वेळा विभक्त करून देण्यात आला. त्याच्यामध्ये नाना धर्माधिकारी, मंगेश पाडगावकर, राणी बंग, अभय बंग आणि 2024चा सर्वात शेवटचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्यांना देण्यात आला त्यांचं नाव मामा म्हणजेच अशोक सराफ यांना देण्यात आला. यांच्या अगोदरचा पुरस्कार 2023 मध्ये देण्यात आला होता आप्पासाहेब धर्माधिकारी. काल का खारघरला कार्यक्रम झालता, उष्माघातानं 9 लोक मेले होते. याच्या अगोदरचा पुरस्कार 2021ला आशा भोसले यांना देण्यात आला. याच्या अगोदरचा पुरस्कार 2015ला कोणी तर बाबासाहेब पुरंदरे यांना देण्यात आला. कोणाला देण्यात आला? बाबासाहेब पुरंदरे यांना देण्यात आला. याच्या अगोदर अनिल काकोडकर, जयंत नारळीकर वगैरे वगैरे वगैरे. समजलंय? म्हणजे आपण महाराष्ट्र भूषण इकडून बी आलो का नाही? आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या की बाबा आपण जे पुरस्कार पाहिलो ते आता मिळालेले. भारत सरकारने 1954ला 2 जानेवारीला हे पुरस्कार सुरू केले. मग हे पुरस्कार सुरू केल्याच्या नंतर आपल्या महाराष्ट्रातल्या 14 लोकांना पुरस्कार मिळाले आणि 14 लोकांना पुरस्कार मिळत असताना काय काय झालं त्याचा जरासा डाटा पहा. ओके, पहा या वर्षी मी काय सांगितलं पहा, मरणोत्तर 13 व्यक्तींना मिळालेत, परदेशी 10 व्यक्तींना मिळालेत, एकूण 23 महिलांना पद्मश्री 113, त्याच्यात महाराष्ट्रातले 11, पद्मभूषण एकूण 19, महाराष्ट्रातले 3, म्हणजे महाराष्ट्रातल्या एकूण 14 लोकांना पुरस्कार. आणि त्यामध्ये जे 3 पद्मभूषण आहेत त्याच्यामध्ये सांगितलं आपण, एक नाव आहे मनोहर जोशी, दुसरं नाव आहे पंकज उदास, तिसरं नाव आहे शेखर कपूर. मग आता यांच्यामध्ये अश्विनी भिडे, चितमपल्ली है ना, पवार, अशोक सराफ ही लोक. आता पहा बरं मग कोणा कोणाला मिळाली, तर पहा <clears throat> आता यावर्षी पद्मभूषण पुरस्कार 7 लोकांना मिळाला आहे. किती लोकांना? 7 लोकांना मिळाला आहे. त्याच्यापैकी एकही पुरस्कार आपल्या महाराष्ट्रीयन व्यक्तीला मिळालेला नाही. हे पहा दिलंय मी इथं, एकही पुरस्कार आपल्या महाराष्ट्रीयन व्यक्तीला मिळालेला नाही. मग हे 7 लोक कोण आहेत, तर त्यामध्ये दुर्वर नागेश्वर रेड्डी, तेलंगणा नावाच्या राज्यातले रहिवासी, यांना औषधशास्त्र या क्षेत्रासाठी त्यांना दुसऱ्या क्रमांकाचा पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. न्यायमूर्ती जगदीश सिंग केहर, आपण JS Khehar म्हणायचो, हे आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पण होते. हा, यांना सार्वजनिक व्यवहार यासाठी हरियाणा राज्यातील रहिवासी म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर पोरो कुमुदिनी रजनीकांत लाखिया, कला क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुजरात राज्यातून बिलॉंग करतात, त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम कला क्षेत्रातून यांना हा पुरस्कार कर्नाटक राज्यातील बिलॉंग म्हणून देण्यात आला. श्री MT Vasudevan Nair मरणोत्तर साहित्य व शिक्षण क्षेत्रातील केरळ राज्यामधून असणारे यांना हा पुरस्कार देण्यात आला. ओसामा सुझुकी मरणोत्तर व्यापार व उद्योग जपान, आपण काय म्हणलं परदेशी 10 लोकांना हा पुरस्कार दिला, त्याच्यात हे व्यक्ती भेटले, सुझुकी गाडीचे मालक, लक्षात ठेवायचं. आता पहा सो शारदा सिन्हा मरणोत्तर कला बिहार राज्यातून बिलॉंग करणाऱ्या महिलेला पुरस्कार मिळाला आहे आणि यावर्षी पद्म पुरस्कार एकूण 23 महिलांना देण्यात आलेले आहेत. परदेशी 10 नागरिक, मरणोत्तर 13, 23 महिला, महाराष्ट्रीयन लोक 14, त्याच्यामध्ये 3 पद्मभूषण आणि 11 पद्मश्री. ओके, एकूण 139, 7, 19, 113. यस. आता पहा याच्यामध्ये पोरो आपण पाहिलं की महाराष्ट्रातील पद्म पुरस्कार विजेते 3 लोक आहेत, त्याच्यामध्ये पद्मभूषण पुरस्कार तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार, मग याच्यामध्ये मनोहर जोशी आहेत, शिवसेना पक्ष, पंकज उदास गायक आणि शेखर कपूर कला क्षेत्रातले सध्या हे जिवंत आहेत. या दोघांना मरणोत्तर देण्यात आलाय आणि मरणोत्तर पुरस्कार यावर्षी किती जणांना दिलाय? 13 जणांना दिलाय. ओके, आता महाराष्ट्रातल्या 11 जणांना पद्मश्री पुरस्कार आहे. एकूण पद्मश्री 113 लोकांना दिलाय, एकूण पद्मभूषण 19 लोकांना दिलाय, त्याच्यात महाराष्ट्रातले 3, त्याच्यात महाराष्ट्रातले 11. मग याच्यात हे अच्युत पालव कला क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांना पुरस्कार. बँका क्षेत्रात तुम्ही अरुंधती भट्टाचार्य नाव ऐकलं असेल, कळलं का?
अरुंधती भट्टाचार्य नाव ऐकलं असेल तर यांना हा पुरस्कार देण्यात आला. अशोक सराफ 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार, त्याच्याबद्दलही आपण डिटेल पाहिले. अश्विनी भिडे देशपांडे कला क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल पुरस्कार. चेतराम देवचंद पवार समाजसेवेसाठी केलेल्या कामगिरीबद्दल पुरस्कार. जलपिंदर नरुला समाजसेवेसाठी केलेल्या कार्याबद्दल पुरस्कार. मारुती चितमपल्ली यांना हा पुरस्कार साहित्य शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या कामगिरीबद्दल मिळाला आहे. राजेंद्र मुजुमदार यांना कला क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार मिळाला आहे. सुभाष शर्मा कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांना हा पुरस्कार मिळाला आहे. वासुदेव कामत कला क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार मिळाला आहे. आणि डॉक्टर विलास डांगरे यांना औषधी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार मिळाला आहे. याच्यात मेन हे एवढे तरी नावं लक्षात राहायला हवे, अरुंधती भट्टाचार्य, अशोक सराफ, अश्विनी भिडे आणि हे मारुती चितमपल्ली, हे नावं जरी लक्षात ठेवले तर आपल्या येणाऱ्या परीक्षेतला मार्क आपला कटणार नाही, याची गोष्ट लक्षात घ्या. यस, मैं जो बात कर रहा हूं ये बात समझ में आ रही है कि देखो ए पोरो, चला समजलं का पहा. आपण पूर्ण पुरस्कार या ठिकाणी डिटेल घेतलेत. कोणाला भेटावा आणि कोणाला भेटू नये याचं मत मांडायला आपण एवढे मोठे नाहीत, कळलं का? आपली तर इच्छा आहे. आणखी मेन महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये असे काही 10-20 लोक आहेत ज्यांना तो पुरस्कार भेटायलाच पाहिजे, पण शेवटी गव्हर्नमेंट हे त्याच्या हातात आहे, ते ठरवतील द्यायचा का नाही. मला तर वाटते माझ्या आजाला बी भारतरत्न द्यावं, पण माझ्या आजानं काय केलं हा प्रश्न गावातले लोक म्हणतील, हे का नाही? चला आपण पूर्ण पुरस्कार पाहिलं का? यस नो बोलत चला. यस, आपण सांगितलं कोण कोणत्या क्षेत्रात कामगिरी केल्यामुळं भेटतो तो. तुम्ही उरफाटे प्रश्न काऊन विचारता काय माहीत? मी सांगतो काय, तू बोलतो काय? आ हो रे सर, आमच्याकडे पण लक्ष द्या, तियाकडे लक्ष देऊन काय करायचं नेमकं, है ना? कळलं का? हो, मला पण पुरस्कार भेटायला पाहिजे म्हणते. बर, हो, जीकेच्या बुकमध्ये आहे ते. चला समजलं का पहा. तर अशा पद्धतीनं कोणाला कोणता पुरस्कार मिळतो हे आपण डिटेल पाहिले. चला गणिताचं प्रकरण आहे आपलं नफा तोटा भाग क्रमांक 6 आपल्या ॲपमध्ये क्लास आहे, त्याच्यात जॉईन व्हा. ओके, बाकी पुरस्कार आता इसरणार नाहीत एवढी काळजी घ्या. ओके, त्यानंतर आपण पुढचा टॉपिक अतिशय महत्त्वाचा तिकडे घेऊन या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.